Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
सोळा तारखेला आदित्य साहेब येत आहेत. आदित्य साहेबांचा कालच त्या ठिकाणी मेसेज आला, त्यांनी सांगितलं नितीन आता फक्त थोडे दिवस राहिले, त्या ताकदीने तुला आता लढायचंय. तर साहेबांना मी
आदित्य ठाकरे यांची कर्जत मतदारसंघात जाहीर सभा. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली आहे. या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. या सभेच्या नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात अकरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडली. यावेळी नितीन सावंत यांनी शिवसैनिकांना जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
सन्माननीय व्यासपीठातील सगळेच माझे मार्गदर्शक त्यांनी आपल्याला सोळा तारखेच्या दौऱ्याबद्दल जी माहिती सांगायची त्याबद्दल आपण सर्वांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार आपण सोळा तारखेचा दौरा यशस्वी करण्यासाठी आपण सगळेच जण या ठिकाणी आजपासूनच त्या ठिकाणी कामाला लागूया. शिवसेनेचे गेले दोन अडीच वर्षाचा तो संघर्षाचा काळ आणि त्या काळामधील तुम्ही सर्वच जण ज्यांनी मला खांद्याला खांदा लावून ज्येष्ठांनी जसं मार्गदर्शन केलं, युवकांनी नेहमीच खांद्याला खांदा लावून साथ दिली, महिला आघाड्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भावाप्रमाणे सांभाळलं, ते सर्वच जण आज दोन दोन वर्षाचा काळ जर समोर आपण बघितला, आपल्या डोळ्यासमोर येतो ते संघर्षमय जीवन. आणि त्या संघर्षाच्या काळात आपण एक एक दिवस बाबूताने सांगितलं त्याप्रमाणे आपण प्रत्येक जणाने आपल्या आपल्या गावात, आपल्या आपल्या विभागात, आपल्याकडे कुठली सत्ता नव्हती, कुठलं शासकीय पद नव्हतं, पण एक होतं की बाळासाहेबांचे विचार आपल्या बरोबर होते, उद्धव साहेबांचे विचार आपल्या बरोबर होते. आणि हा मतदारसंघ असा आहे की या मतदारसंघाने नेहमीच बाळासाहेबांच्या विचारांना साथ दिली, उद्धव साहेबांच्या विचारांना साथ दिली. तर तो विचार घेऊन तुम्ही सर्वच जण एक निष्ठा, निष्ठा काय असते ते या लोकसभेला तुम्ही सर्वांनी दाखवून दिलं की तुम्ही जे कष्ट केले, मेहनत केली आणि त्या मेहनतीच्या जीवावर आपण या मतदारसंघात अठरा हजारचा लीड घेतला. त्याबद्दल आपण शिवसंपर्क अभियान प्रत्येक गाव वाडी वस्तीत गेलो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये गेलो. त्या ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर आपण तिथल्या पदाधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी आभार तर मानलेच, पण येणाऱ्या काही तासावर आपली लढाई येते पण सांगितलं, त्या टायमाला आपण सांगितलं. ती लढाई लढत असताना आपला दोन वर्षाचा काळ प्रत्येकाने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्या दोन वर्षाच्या काळामध्ये आपण सगळ्यांनी काय संघर्ष केला तो डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आणि उद्याचे काही तासावर आपले आनंदाचे दिवस येणार आहेत, काही तासावर तुमचे सगळ्यांचे चांगले दिवस येणार आहेत, काही तासानंतर तुम्ही सगळेच जण आमदार होणार त्या ठिकाणी होणार आहेत. तर ते आमदार होत असताना ते आपण आजपासूनच मी तुम्हाला शब्द त्या प्रत्येक ग्रामपंचायत आलो तेव्हाच दिलाय, नितीन सावंत म्हणून तुम्हाला कुठल्याच गोष्टीला कमी पड पड देणार नाही. तुम्ही आजपासून आजपासून जरी सांगितलं आजपासून तर ती सगळी गोष्ट करायची जी राजकारणात ती सगळी माझी तयारी आहे आणि तुमची सगळ्यांची पण ती तयारी आहे. फक्त आता आपल्याला काही वेळ आपल्या पक्षाशी देण्याची गरज आहे. दिवसभरातला अर्धा तास असेल, एक तास असेल, आठवड्यातला एखादा तास असेल की आपण आपल्या ग्रामपंचायतमध्ये संपर्क ठेवणं फार गरजेचं आहे. नवीन मतदार नोंदणी असेल, दहा पंधरा वीस पंचवीस मत जी मतं वाढवायची आहेत ती वाढवायची आता प्रोग्राम चालू आहे. तर मला सगळ्यांना तुम्हाला विनंती आहे, मी प्रत्येक ग्रामपंचायत गेलो तेव्हा त्यात आपण त्यांना सांगितलंय की आपल्याला पंधरा वीस मतं कशी वाढतील, नवीन मतदार नोंदणी करून घ्या, जेणेकरून ती आपल्याला उद्याच्या काळामध्ये ती फार मोठ महत्वाची आहे. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न प्रयत्न करा. आपल्याला इलेक्शन वेगळ्या पद्धतीने लढायचंय आणि चांगल्या ताकदीने इलेक्शन लढायचंय. समोरच्यांकडे काय ताकद आहे आणि आपल्याकडे काय ताकद आहे आपण इलेक्शन जरा दाखवून देऊनच त्यांच्याकडे काय आहे ते लोक चर्चा करतात. तर मी तुम्हाला सगळ्यांना हा शब्द देतो, त्यांच्या तोडीची ताकद आपल्याकडे, त्यांच्या तोडीची त्यांनी काय केस करत तेवढ्याच ताकदीने आपण त्या ग्रामपंचायत उतरतो. फक्त आपली ग्रामपंचायत मजबूत ठेवायची आपल्याला, त्या ग्रामपंचायत जे लागेल ते ते तुम्ही फक्त सांगायचं. या ठिकाणी सगळे पदाधिकारी आहेत, तुमची जे पाहिजे ते त्या ठिकाणी तुम्ही उपयोग करू आपण. फक्त आपला ग्रामपंचायत आणि आपला बूथ तीनशे पस्तीस बूथ आहेत. आपल्या आज आपण फिरत असताना तीनशे पस्तीस मध्ये कमीत कमी अडीचशे पावणे तीनशे बूथवर आपण नंबर एक ला आहे. तर त्यामध्ये आपल्याला कशी वाढ होईल, त्यामध्ये आपल्याला काय अजून करता येईल, आजपासून ते यादीवरती अभ्यास देणं महत्वाचं आहे. कारण सोळा तारखेला आदित्य साहेब येत आहेत. आदित्य साहेबांचा कालच त्या ठिकाणी मेसेज आला, त्यांनी सांगितलं नितीन आता फक्त थोडे दिवस राहिले, त्या ताकदीने तुला आता लढायचंय. तर साहेबांना मी सांगितलं, साहेब लोकसभेचं इलेक्शन झालं आणि त्यानंतर आम्ही कुठलाही विचार न करता आम्ही त्या दिवशी कामात त्या दुसऱ्या दिवशीपासूनच कामाला लागलो नाही. आणि माझ्या कर्जत खालापूरचा प्रत्येक पदाधिकारी असेल त्यांनी नेहमीच उद्धव साहेबांवरती निष्ठा ठेवली, बाळासाहेबांवरती निष्ठा ठेवली, तुमच्यावर नेहमीच प्रेम केलेलं आहे. आणि हा मतदारसंघावरती साहेबांचं असेल, उद्धव साहेबांचं असेल, साहेब आदित्य साहेबांचं असेल, एक वेगळं प्रेम आहे. ते नेहमी बोलताना, मेसेज करताना त्यांच्या नेहमीच हृदयामध्ये कर्जत हा एक ओलावाच राहिलेला आहे, कारण त्यांचं प्रेमच कर्जतवरती आहे. आणि त्यांना आपण त्या ठिकाणी शब्द असं दिला आहे की साहेब त्या मतदारसंघामध्ये त्यांनी आपल्याला टिळक चौकामध्ये जी सभा झाली त्यांच्या सर्वांच्या समोर आपल्याला सांगितलं होतं त्यांनी की नितीन आपल्याला या मतदारसंघातून लीड भेटला पाहिजे. तो लीड भेटल्यानंतर त्यांनी साहेबांचं किती बारीक लक्ष आपल्या मतदारसंघात बघा, त्यांनी ते झालेलं मतदान आणि मला सांगून त्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून मेसेज त्या ठिकाणी पाठवला. म्हणजे आपला नेता कसा असावा तर तो एक एक बारीक बारीक गोष्टीवरती त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात लक्ष ठेवतोय. त्यांनी आता दोन महिन्यामध्ये त्यांनी सांगितलं रोज मला मेसेज कर, रोज काय सांगेल ते मला मला काम सांग, मी ते काम आम्ही करू. आपले पदाधिकारी नेते त्या ठिकाणी येऊन काम करणार आहेत. तर त्यांच्या बरोबर आपण आजपासूनच तुम्ही सगळे कामाला लागलेलेच आहेत. शिवसंपर्क माध्यमातून मी बघितलं की प्रत्येक ग्रामपंचायतला प्रत्येक कार्यकर्ता, मग तिथं सक्रिय कार्यकर्ता आजी म्हणजे पदाधिकारी असेल, काही पदाधिकारी पण नाही पण ते सक्रिय शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. ते प्रत्येक जण त्या ठिकाणी कामाला लागलेले आहेत. सोळा तारखेला बरेचसे पक्षप्रवेश त्या ठिकाणी होणार आहेत. तर त्या पक्षप्रवेशासाठी आपण पण आपल्या विभागात काही पक्षप्रवेश असतील तर आजपासून त्यांच्याशी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून सोळा तारखेला आपला तो पक्षप्रवेश कसा करता येईल त्यासाठी आजपासूनच कामाला लागूया. या दोन वर्षाच्या काळामध्ये माझ्या प्रत्येक शिवसैनिकांनी उत्तम शेठ खूप खूप म्हणजे असा संघर्षाचा काळ प्रत्येक शिवसैनिकांनी त्या ठिकाणी काढला. बाबूशेठ सांगितल्याप्रमाणे त्यांच्यावरती पण एक मोठा म्हणजे ज्याचा काही संबंध नसताना अशी केस त्यांच्यावर टाकायचा प्रयत्न केला. असे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी प्रत्येक ग्रामपंचायत मधल्या आपल्या एका पदाधिकाऱ्यांनी, कारण कुठलीच संघर्ष करायसाठी पदाधिकारी आपल्या काहीच नव्हतं ना, कुठली आपल्याकडे सत्ता दोन आठ वर्षामध्ये होती ना आपल्याकडे कुठले अधिकार होते. पण एक होतं की आपण एक कुटुंब म्हणून एक जीवानी एक एका विचाराने राहिलो. शेवटीला आपण कुटुंबात काम करत असताना कुठेतरी कमी जास्त होत असतं, पण आपण कधी ते न करता की आपलं कुटुंब एक राहिलं पाहिजे या ठिकाणी आपण सगळ्यांचं राहिलं. आता येणारे दोन महिन्याच भेट आपला कुठं फोटो नसेल, आपला कुठं काय नसेल तर ते सांभाळून घेऊन कुठेला कशा आपण हा एक कुटुंब आज आपला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विचार घेऊन या मतदारसंघामध्ये कितीतरी लोक आपल्याकडे येणाऱ्या दिवसात येत आहेत, त्यांचा मोठा मतप्रवाह या ठिकाणी आपल्याकडे येण्यासाठी. कारण आज एवढं नक्की माहिती आहे की या मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच आमदार या ठिकाणी होणार आहे. हे प्रत्येकाला त्या ठिकाणी तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला ते समजून चुकले. त्यासाठी आपण सगळ्यांनीच आपल्या लोक जे लोक येतात त्यांना आपलं सामावून घेतलं पाहिजे, आपल्याशी आपण त्यांची चर्चा केली पाहिजे, त्यांना एकरूप केलं पाहिजे. शेवटी आपल्याला एक कुटुंब एकत्र घेऊनच आपल्याला पुढे जायचंय. कारण दोन वर्षाच्या काळामध्ये तुम्ही जो केलेला संघर्ष आहे तो येणारा माझा येणारा प्रत्येक दिवस आहे त्याच्यानंतरचा फक्त तुमच्यासाठी असणार आहे. कारण तुम्ही कठीण काळामध्ये जी साथ दिली ती साथ म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ कर्जत खालापूर आपल्या पूर्ण मतदार महाराष्ट्रामध्ये, पण कर्जत खालापूर मतदारसंघ वेगळा होता. त्या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वातावरण होतं. त्या वातावरणामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनीच एका ताकदीने बाळासाहेबांच्या पाठी उद्धव साहेबांच्या पाठी ठामपणे उभा राहिलात. आणि आता काही तासानंतर जे तुम्ही दोन वर्षामध्ये जे मेहनत केले, जे कष्ट केले, त्याचं जसा दादा बोलला मगाशी की आता ते पीक पूर्ण पिकलंय आणि आपल्याला आता खरंच आपल्या सुखाचे दिवस येणार आहेत. त्यासाठी आपल्या डोळ्यात तेल लावून फक्त दोन महिने पण ना काही तासच आहेत समजा, ते तास आपण प्रत्येकाने आपल्या बारकाईने आपल्या ग्रामपंचायतमध्ये लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी उत्तम शेठ बोलल्याप्रमाणे तीस ग्रामपंचायतचं इलेक्शन कधीही लागू शकतं, कारण याच्या जवळजवळ फायनल झालेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण त्या ग्रामपंचायत उत्तम शेठ आजपासूनच त्या तिसरी ग्रामपंचायतचं नियोजन केलं पाहिजे, कारण आपल्याबरोबर महाविकास आघाडी आहे. त्या महाविकास आघाडीचे आपले घटक पक्ष असतील त्यांच्याशी पण आपण चर्चा करून घेतली पाहिजे. जर उद्या इलेक्शन आलं तर असं नको की त्या टायमाला आपण बसून चर्चा करायची, तर ते तुम्ही तालुका प्रमुख म्हणून त्या ठिकाणी हे सगळेच पदाधिकारी या ठिकाणी आपण बसून त्या त्या ग्रामपंचायतचं त्या ठिकाणी नियोजन करा. खालापूर तालुक्यामध्ये एकच ग्रामपंचायत आपल्याकडे आहे आणि तालुका प्रमुखांची जी ग्रामपंचायत आहे म्हणजे तिथलं नियोजन ते स्वतःच करतील, कारण ते तेवढे सक्षम आहेत. आपण सगळे मिळून आदित्य साहेबांचा दौरा कसा यशस्वी होईल, तो यशस्वी होणारच आहे, कारण आतापर्यंत जेवढे कार्यक्रम झाले ते तुम्ही सर्वांनी मिळून त्या ताकदीने यशस्वी केलेले आहेत. पण आता आदित्य साहेबांचा दौरा आपल्याला एक वेगळ्या पद्धतीने यशस्वी करायचा आहे. त्यासाठी जे काही नियोजन करायचं आहे ते दोन्ही तालुका प्रमुख असतील, सगळेच पदाधिकारी असतील त्या ठिकाणी करतील. आणि सोळा तारखेला आपल्याला आदित्य साहेबांना एक वेगळ्या वेगळ्या स्वागताने आपल्या त्या स्टेजवर घेऊन जायचंय, त्यासाठी आपण सगळे सज्ज होऊया. आज काल संध्याकाळी दौऱ्याचं नियोजन झालं आणि एवढ्या शॉर्ट पिरियडमध्ये फक्त एक मेसेज आणि फोनवरती शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे पदाधिकारी काय ताकदीचे हे तुम्ही इथे आल्यावर सगळ्यांनी दाखवून दिलं. फक्त एक मेसेज आपण त्या ठिकाणी केला, पण फोन पण कमी केले असतील, पण सगळेच पदाधिकारी हे कुटुंब बोलतात, हा एक जिव्हाळा बोलतात, हा जिव्हाळा आपल्या सगळ्यांमध्ये की एक कुटुंब आहे, एक मेसेज आला, एक फोन आला, नाही बाबा माझ्या माझा नेता त्या ठिकाणी येणार आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी त्या नियोजनासाठी गेलं पाहिजे. ते तुम्ही सगळे त्या ठिकाणी त्या ताकदीने आज आलात. आपलं सगळ्यांचंच या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपण सगळ्यांनीच आपल्या ग्रामपंचायतीमध्ये काय ज्या ताकदीने उतरायचंय ते ताकद काम चालू करूया, हे त्या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.